कासवासारख्या गतीच्या मेंदूला घोड्यासारखी गती द्यायची आहे, तर त्यासाठी नियमितपणानं काय काय केलं पाहिजे? तीन काहीतरी नियमितपणानं शिकत राहिलं पाहिजे, म्हणजे हा एक मेंदूचा व्यायाम होतो. त्याच्यानं पाठांतर वगैरे केलं पाहिजे त्यासाठी. तसंच दुसरं, झोप ही पुरेशी घेतली पाहिजे, म्हणजे मेंदूला जो ताणतणाव आलेला असतो, शीन हा निघून जातो. तसंच नियमित व्यायाम केला पाहिजे शरीराचा, त्यामुळे रक्त सळसळता आणि रक्तपुरवठा चांगल्या प्रकारे मेंदूला जातो. तसंच आहार हा ज्याच्यामध्ये पालेभाज्या, फळभाज्या, फळं यांचा आहारामध्ये नियमित समावेश केला पाहिजे. तसंच दररोज एक दहा मिनिट तरी ध्यानधारणा केली पाहिजे, मेडिटेशन दहा मिनिट तर नियमितपणाने केलं पाहिजे. तसंच पझल्स किंवा कोडी किंवा सोडवण्याचा किंवा गेम्स जे असतात हे खेळण्याचा पण नियमित, म्हणजे त्यानं आणखी बुद्धीला व्यायाम होऊ शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की पुरेसं पाणी पिलं पाहिजे. जर पाणी कमी पडू लागलं तर तो मेंदू तरतरीत राहणार नाही, त्याला गती पण येणार नाही आणि त्याच्याकडून हवं तसं काम पण करून घेता येणार नाही.